आपली मुलगी लई श्रीमंताच्या घरात देण्याचा प्रयत्न करत असाल तर करू नका गड्या. का? अरे श्रीमंताच्या घरात तुम्ही द्याल तर तिथं नोकरानी भरून राहण्याची शक्यता आहे. मात्र तुम्ही एखाद्या सत्पुरुषाला, त्या माळकऱ्याला, एखाद्या शेतकऱ्याला द्याल ना तर तिथं राणी म्हणून राहण्याची शक्यता नव्हे, राणी म्हणूनच राहते. म्हणून माणसानं लय अपेक्षा ठेवायच्या नाहीत. चांगला मुलगा असला, निर्व्यसनी असला, डोळं झाकून द्या गड्या, एक ना एक दिवस त्याचं नशीब बदलणार आहे गड्या. हे हात नसतात त्याचं सुद्धा नशीब असतं. अरे हात घेऊन आणाऱ्या माणसाला काय बघायची गरज आहे पाठीमागं? अजिबात नाही गड्या. नको नको मना गुंतू माया जाळी. महाराज का नको म्हटले तर हे माया जाळ रूपे असणार हे जे जाळ आहे ना ते माणसाला सोडत नाही. म्हणजे माया जाळ म्हणजे काय? एकामेकात गुंतणं. म्हणजे जन्माला आलो तेव्हा एकटाच असतो. आई माझी म्हणतो त्या आईमध्ये गुंततो, तर थोडा मोठा होतो मित्र माझे म्हणतो त्याच्यामध्ये गुंततो. तिथून थोडा मोठा झाला की कोणीतरी म्हणतं त्याचं, तुमच्या इकडं लग्न होतात का? होतात ना? आमच्याकडं बंदच झाली बघा, <laughs> पोरी देत नाहीत गड्या. शेती पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, हे नको ते नको असं म्हणून सगळ्या पोरी आता घरातच ठेवल्या गड्या. खरं सांगतोय, ए अठरा वर्षाच्या पोराकडून जी अपेक्षा करताना त्या बापांना माझा साधा प्रश्न आहे, अरे अठरा बावीस वर्षाच्या पोरांकडून तुम्ही जी अपेक्षा करताना ते कमवण्यासाठी तुम्हाला अख्खं आयुष्य घालवावं लागलं तेव्हा कुठं तुमचं हे विश्व उभं राहिलंय. पण माणसाची भोळी आशा आहे, हे पाहिजे ते पाहिजे. पण खरं सांगतो, लग्न करताना, लग्न देताना, पोरी देताना एकच करा, आपली मुलगी लई श्रीमंताच्या घरात देण्याचा प्रयत्न करत असाल तर करू नका गड्या. का? अरे श्रीमंताच्या घरात तुम्ही द्याल तर तिथं नोकरानी भरून राहण्याची शक्यता आहे. मात्र तुम्ही एखाद्या सत्पुरुषाला, त्या माळकऱ्याला, एखाद्या शेतकऱ्याला द्याल ना तर तिथं राणी म्हणून राहण्याची शक्यता नव्हे, राणी म्हणूनच राहते. म्हणून माणसानं लय अपेक्षा ठेवायच्या नाहीत. चांगला मुलगा असला, निर्व्यसनी असला, डोळं झाकून द्या गड्या, एक ना एक दिवस त्याचं नशीब बदलणार आहे गड्या. हे हात नसतात त्याचं सुद्धा नशीब असतं. अरे हात घेऊन आणाऱ्या माणसाला काय बघायची गरज आहे पाठीमागं? अजिबात नाही गड्या. पण खरं सांगतो, आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये सुख मिळवण्यासाठी माणसं प्रयत्न करतात. ते असणाऱ्या पोरांमधून निघतो आणि कुठं जातो? त्या बायकोमध्ये गुंततो. काही दिवसानंतर त्याला पोरं होतात. आता खरं सांगा, बायकोवर तेवढं प्रेम राहतं का हो?
ऐ जेवढं तरुणपणात माणसं बायकोकडं बघतात तेवढं म्हातारपणात कबूलच केलं का तुम्ही? पण अरे बघतच नसतात गड्या. आणि बघितलं तर एवढं डोळं मोठं करून बघतात. या दोघाच्या मध्ये जर उभा राहिला एखादा तर नजरेनं पेटल, एवढं असं राखा राखा बघतात एकामेकाकडे. म्हणजे जणू काय दोघांनी एकामेकाचा बांध कोरला का काय. महाराज एवढी अवस्था वाईट आहे. पण खरं सांगतो, त्या लग्न झाल्यानंतर वाटतं की माणसाला सुख भेटल, त्यातून सुद्धा तो त्याला सुख भेटत नाही. पोरं झाली, पोरांमध्ये गुंततो. आता पोरांना पोरं झाली, खरं सांगा पोरांवरती ते तेवढं प्रेम राहतं का हो? मग कुणा जातं? नातवंडावरती जातो. काय भेटतो कुणास ठाऊक त्या म्हाताऱ्यांना. ए गुडघं चालत नाहीत बरं का, डोळ्याला दिसत नाही तरी सुद्धा काकावरती घेते बिचारी आणि चालायला लागते. ते म्हाताऱ्याला काय दिसत नाही तरी खांद्यावर घेतं तरी सुद्धा फिरवतं. का? अरे या जगात आजोबानी नातवासारखं प्रेम या जगात नाही गड्या. कारण आजोबाचा सगळ्यात शेवटचा मित्र म्हणजे तो असणारा नातू असतो, आणि त्या नातवाचा सगळ्यात पहिला मित्र म्हणजे त्याचा आजोबा असतो. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
महाराज तो असणारा मुलगा पार त्या असणाऱ्या मायाजाळामध्ये गुंततो. आता त्याला बाहेर निघता येतं का? लाख वाटतं माणसाला आता घरी जायला नको, वाटतं का नाही कधी कधी आता घरी जायला नको, पण मायाजाळ काय म्हणतो, अरे तुला जावं लागल रे, बायको आहे, पोर आहेत, आई वडील आहेत, बहीण आहे, भाऊ आहे, सगळ्यांसाठी जावं लागतो. म्हणून त्या मनाला त्या तुकोबारायांनी आवर घातला, नको नको मना गुंतू माया जाळी, काच गुंतू नको तर काळ आला जवळी ग्रासावया. माझं इथं बत्तीस वर्ष वय आहे, मी बत्तीस वर्षानं मोठा झालो का कमी झालो? जरा जड जाईल, कमी झालो ना? मग वाढदिवस कुठला असतोय? ऐ वाढदिवस असतोय का तू? कमी दिवस असतोय. आणि आपण येड्यावानी तो असणार केक कापतो आणि म्हणतो आमचा मुलगा तीस वर्षाचा झाला, वीस वर्षाचा झाला. खरंय खोटं आहे? ए याला म्हणायचं वेडेपणा म्हणायचं का? तर अरे आयुष्य कमी होत चाललंय आणि माणसं म्हणतात आम्ही मोठे झालो. मोठे नाही, चाळीस वर्षांनी तुम्ही लहान झाला, नवे नवे मरणाच्या जवळ जायला तुम्ही पात्र व्हायला लागलाय का? आयुष्य खातो काळ नाशिवंत देह जाणार सकाळ, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान. सावध होत नाहीत माणसं. माणसानं डोक्याच्या वरचा एखादा केस पांढरा झाला की लक्षात ठेवायचं आता मरण. पण माणसं ती मेसेज पुसून टाकतात. म्हणजे काय म्हणतात? Clear chat. काय म्हणतात? क्लिअर चॅट करतात आणि त्याच्यावर रंगरंगोटी करतात. पण कितीही प्रकरण दाबायचा प्रयत्न करा, आठ दिवसात उघडं पडतंय, लगेच पांढरं होतंय बघा. हे खरं आहे खोटं आहे? पण माणसाचा देह जाणार आहे गड्या, म्हणून माणसानं लय देहावरती प्रेम करायचं नाही. का? नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. पण सावध माणसं होत नाहीत, म्हणून सावध करण्यासाठी साधू संत आले. ऐ आता काहीच वाटत नाही, लय गोड वाटतो पैसा, लय गोड वाटतं सगळं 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 बरं वाटतं. पण कधी कडू वाटतं माहितीये का? जेव्हा सगळं झाल्यावरती आपण आपल्यासाठी जगायला चालू करतो ना, त्यावेळेस आपल्याकडे आयुष्य शिल्लक नसतं जगण्यासाठी. आपल्याला डोळे कमी झालेले असतात, आपल्याला चालता येत नाही, आपल्याला बोलता येत नाही, आपल्याला काही खाता येत नाही. त्यावेळी आपल्याला वाटतं आपण आनंद घ्यावा, भेटेल का? म्हणून माणसानं जोपर्यंत हे शरीर चांगलं आहे ना तोपर्यंत जपा, कारण या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तोच आहे ज्याला गोळीच खावी लागत नाही. महाराज, नाही तर सगळे भिकारी आहेत गड्या. का? अरे त्याला साखर साखर म्हणजे साखर कळतं ना तुमच्या? हा, त्याला शुगर म्हणतात तुमच्याकडे. त्याला त्याला गोड वाढलं की ती म्हणते मला शुगर आहे, त्याला तिखट वाढलं अल्सर आहे. अरे नेमका खातो तरी काय, माती खातो का तू? <laughs> महाराज आयुष्यात असं झालंय की माणसाला समाधान घेण्यासाठी आपला जोपर्यंत देह चांगला आहे तोपर्यंत समाधान घ्या, गेल्यानंतर सगळं भेटतं. का? अरे तुमच्या खिशातला पैसा दाखवून देऊ शकतो, तुमच्या खिशातला पैसा दाखवून देऊ शकतो तुम्ही किती श्रीमंत आहे, परंतु कमवलेला कितीही पैसा असू द्या तुम्हाला दाखवू शकत नाही तुमचं आयुष्य किती शिल्लक आहे. म्हणून माणसानं जगून घेतलं पाहिजे. का? अरे हा आनंद घेण्याचं जीवन आहे. उगा दुःख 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 कशामुळं? आशेमुळं. हे मिळवायचंय, ते मिळवायचंय, ते मिळवायचंय. आपल्याला जास्त पॅकेज कुणापेक्षा पाहिजे? आपल्या शेजाऱ्यापेक्षा. ए आपल्याला जास्त मोठी गाडी कोणापेक्षा पाहिजे? शेजाऱ्यापेक्षा. पण माणसं त्या आनंदात समाधानच राहत नाहीत गड्या. म्हणून आनंद वाटायला शिका. आनंद एक दिवस तुम्हाला आनंदापर्यंत पोचवेल. ए शेजारी माणूस तुम्ही जोपर्यंत सुखात बघत नाही ना, देव तुम्हाला कधी सुखात ठेवणार नाही गड्या. म्हणून सुख वाटायला शिका, आनंद वाटायला शिका. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा,
दरवळावा
पाव्यातला सूर जैसा, ओठातुनी ओघळावा, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. आणि खरं सांगतो, जी व्यक्ती दुसऱ्यासाठी झिजते त्याला जगात लई त्रास आहे. ए दुसऱ्यासाठी, दुसरा आनंदी ठेवण्यासाठी जो प्रयत्न करतो ना, जग त्यालाच अडचणीत आणतं, त्याला दुःखी करतं. ह्या जगाचा नियम आहे. पण खरं चंदनासारखं असलं पाहिजे. एखाद्याच्या भाळावरती जर असला चंदनाचा टिकला असला तो टिका त्या स्वतःला सुद्धा आनंद देतोच, म्हणजे सुगंध त्या ज्यांनी लावलाय त्याला देतोच देतो. पण एखादा माणूस जवळ आला तरी तो म्हणतो, गड्या चंदनाचा वास सुगंध छान आला बरं का. तसं आपलं आयुष्य असलं पाहिजे. अरे आपण एखादा माणूस तरी आपल्या जीवनामध्ये आनंद केला पाहिजे तर जीवनाचं कृतार्थता आहे. नाहीतर झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, आनंद या जीवनाचा
जीवना
सुगंधा परी दरवळा
दरवळावा.
पण माणूस सावध होत नाही गड्या, दुःखामध्ये आणि दुःखामध्येच बुडतो. म्हणून आता जाग व्हा. आता काहीच वाटणार नाही, पण मरणाच्या वेळेस कळल की उगाच हे असणार रडगाणं करत बसलो, देवाचं भजन करत बसलो असतो तर आज सुखी झालो असतो. पण कधी कळतं, कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाची वेळी, राहती निराळी रांडा पोरी सकळ. म्हणून आता जाग व्हा. का हे नाही ऐकून घेतलं, नामस्मरण नाही केलं तर परत यावं लागल. कशासाठी? हे हे पुण्य कमवण्यासाठी. म्हणून माणसानं आता जागवा. का हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल अरे दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचं काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचं काय बाजाईल,
आमचं काय बाजाईल,
आमचं काय बाजाईल,
आमचं काय बाजाईल,
काय बाजाईल. पिंगळा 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 माधुरी,
बोलो बोली तो देखा पिंगळा माद्वारी,
पिंगळा माधुरी, बोल बोली तो देखा पिंगळा माधुरी.
दौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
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 तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका.
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
करोनी उचित हो करोनी उचित प्रेम घाली हृदयात. ए साधू संत दान मागता कशाच संसार सोडून देवाकडे जा बर का. करोनी उचित प्रेम घाली हृदयात,
हृदया
दान मागायास आलो दान मागायास,
दान मागायास आलो दान मागायास,
दान मागायास आलो दान मागायास,
हे दान मागायास आलो दान मागायास.
माणसाला संसाराची लय गोडी लागावी का देवाची? देवाची कीर्तना सांगतात, पण देवाची आहे का गोडी? ए आता मी दीडशे किलोमीटरवरून नातेपुतेहून इकडं आलो, मी नीट घरी जाईल याची गॅरंटी आहे का हो? म्हणजे मरू दे वाटत मेलो तर बरं माझ्या मरणावर आला तुम्ही. बरं सांगा, तुम्ही जवळचे असाल पण तुमची गॅरंटी आहे का हो? तुमची सुद्धा नाही, माझी सुद्धा नाही. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाच्या तू लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती आता पांडुरंगाची.
धनाचा लोभ सोडून दे, धरी सन्मार्ग नेकीचा, धरी सन्मार्ग नेकीचा. ए पापानं कमवलेला पैसा तात्पुरतं भरपूर सुख देईल गड्या, मात्र कष्टानं कमवलेला पैसा निरंतर सुख दिल्याशिवाय राहत नाही गड्या. हा, म्हणून धनाचा लोभ सोडून दे, धरी सन्मार्ग नेकीचा, धरी सन्मार्ग नेकीचा, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. कधी लागे रे
वेळा तुला गोडी अभंगाची,
तुला
गोडी अभंगाची,
तुला
गोडी अभंगाची.
मग महाराज का गोडी लावायची भजनाची? तर आयुष्य खातो काळ सावधान. महाराज आयुष्यामध्ये मरण येणार आहे म्हणून भजन केलं पाहिजे. कोणतं? विठोबा रखुमाई.